नमस्कार, मी विजय राठी, जालना माहेश्वरी समाजाचा अध्यक्ष. इथे शेतकऱ्यांचं धरणे आंदोलन चालू आहे. 3 महिन्यापूर्वी हे एकदम ज्वलंत प्रमाणात आंदोलन इथे झालं होतं आणि संपूर्ण जालना नव्हे तर ग्रामीणमधून सुद्धा प्रचंड पाठिंबा या आंदोलनाला मिळाला होता. आणि तेव्हा शासनाचा शब्द दिला होता की 1 महिन्यात, 1.5 महिन्यात आम्ही याचा मार्ग काढू. आम्ही माहेश्वरी समाजातर्फे आंदोलनाला पाठिंबा देतो आणि दिलीपजी जे उभे ह्या सर्व शेतकऱ्यांसाठी, त्यांचा वैयक्तिक त्याच काही स्वार्थ नसून सर्व शेतकऱ्यांच्या हितासाठी दिलीपजी आज हे लढा लढतायत दिवस रात्री इथे बसून. त्यांना संपूर्ण जालनेकरांचा, समाजाचा पाठिंबा आहे. आणि शासनाला मी पुन्हा विनंती करेल की ह्या समृद्धी मार्गाचा जो प्रश्न प्रलंबित पडलेला आहे यांचा मावेजाचा, तो जास्तीत जास्त यांना मावेजा मिळवून द्यावा आणि लवकरात लवकर हा प्रश्न निकाली काढावा, अशी पुन्हा मी शासनाला विनंती करेल. किंवा मग दिलीपजींनी आंदोलनाला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा जालना शहरातून मिळतोय आणि हे आंदोलन निश्चितच मोठ्या प्रमाणावर सर्व मिळून एक मोठा लढा उभा राहणार आहे. तरी शासनाने लवकरात लवकर ह्या प्रश्नाचे उकल करावी आणि लवकरात लवकर हा प्रश्न सोडावा ही विनंती करतो.